लेह मनाली मार्गावर दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे. अनेक प्रवासी आणि पर्यटक या दरड कोसळल्याच्या घटनेमुळे अडकून पडलेले आहेत. तर नऊ जण हे सध्या दरड दुर्घटनेमध्ये अडकलेले आहेत. महाडमध्ये ही घटना घडलेली आहे. महाडमधलेही तीन कुटुंब सध्या यात अडकून पडलेली आहेत आणि दोन दिवसांपासून दरडीमुळे रस्ताच इथला बंद आहे. सध्या या भागात पाऊस पडतोय आणि पावसामुळे दरडी कोसळण्याच्या घटना घडत आहेत.
लेहवरना मनाली ह्या हायवेवर येत असताना आम्हाला पांग या गावी पांग या गावापासून दहा किलोमीटरवर एक दरड कोसळली होती. ती दरड कोसळण्याचं का काढण्याचं काम हे गेले दोन दिवस चालू आहे. त्यामुळे आम्ही गेले दोन दिवस इथे अडकून पडलो आहोत. ह्या ठिकाणी टेम्परेचर हे जवळजवळ दोन डिग्री ते एक डिग्री जातं रात्री आणि दिवसा पण नॉर्मली दहा ते बारा डिग्री असतं. गेले दोन दिवस इथे अडकून पडल्यामुळे आमचे खाण्यापिण्याचे खूप हाल होत आहेत.